आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांच्या अकाळी जाण्याने रिपाईला मोठा धक्का बसला आहे व ही पोकळी भरून काढणे अशक्य असल्याचे रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी म्हटले.
होते एक चांगले शायर, पण आंबेडकरी चळवळीमधले ते होते फायर. अत्यंत आपली भूमिका कठोरपणे मांडणारे, दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या बद्दल अत्यंत प्रामाणिकपणे लोकांच्या समोर आपली व्यथा मांडणारे आणि आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची भूमिका सातत्याने ठेवणारे ते होते आणि म्हणूनच ते लोकप्रिय झाले. जरी गौतम दादा आमच्यातून निघून गेलेले असले तरी त्यांच्या आठवणी आमच्या मनातून कधी जाणार नाही. पूर्ण करण्याआधीच आपला वादा, पूर्ण करण्याआधीच आपला वादा निघून गेले आहेत आपले गौतम दादा. हा माणूस असा नव्हता सीधा साधा.
गंगाखेड येथे गौतमदादा भालेराव यांच्या पुण्यानुमोदन कार्यक्रमाप्रसंगी सर्व पक्ष व संघटनाच्या वतीने श्रद्धांजली कार्यक्रम ठेवण्यात आला. आंबेडकरी चळवळीतील निष्ठावान लढवय्या नेता आपल्यातून निघून गेल्याची खंत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. Gunwant Kamble, Marathwada TV report, Gangakhed. Hingoli येथे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युती व बीजेपी सेना युती तसेच वंचित बहुजन आघाडी अशा दिग्गज असणाऱ्या पक्षांविरुद्ध मानवाहित लोकशाही पार्टीचे आपचे उमेदवार प्राध्यापक संजय चव्हाण यांचा जोरदार प्रचार चालू आहे. सेनगाव तालुक्यातील बैठकीत आपली भूमिका मांडताना प्राध्यापक संदेश चव्हाण.
लोकांचे प्रश्न सोडवणे हे मागील 18 वर्षापासून नोकरी, घर दार, आई वडील, भाऊ बहीण सगळं सोडून सगळं समर्पित झालेलो आहे. पण या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला लक्षात येतात त्यावेळेला मला एक कळतंय की जे लोक आतापर्यंत सत्तेत गेली त्याच लोकांनी आपला खऱ्या अर्थाने शोषण केलं, त्याच लोकांनी आपला फायदा घेतला आणि आपल्या भरोश्यावर ती लोक मोठी होत आहेत आणि आपल्याला जे पाहिजे ते अजून देत नाही. आरक्षणाचा मुद्दा सगळ्यांनी सांगितलं, बऱ्याच गोष्टी तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं. म्हणून या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये एक स्वाभिमानी लढा उभा केला पाहिजे.
आपल्याला कुणाची लाचारी नको, कुणाची गुलामी नको, कुणासमोर हात पसरण्याची वेळ येऊ नये. आपणच एकत्र येऊया, आपणच एकमेकांना साथ देऊया, आपणच एकमेकांच्या खांद्याला खांदा लावूया. आणि आपण सगळे असे छोटे छोटे जेवढे समाज आहेत ते सगळ्यांनी मिळून जर आपण एकत्रित आलो तर या सगळ्या लोकांना आपण चांगल्या प्रकारे धडा शिकवू शकतो, यांची जागा यांना दाखवू शकतो. कारण मागील स्वातंत्र्यानंतर जवळपास 72 वर्षामध्ये ही या लोकांना असं वाटायला लागलं की सगळे आपली जहागीरदारी आहे आणि आपण सगळे यांच्या खिशातले आहोत. कोणी यायचं टिकला मारून जायचं, कोणी याचा वापर करायचं, कोणी याचा फायदा घ्यायचा, आणि या सगळ्यांच्या भरोश्यावर हे सगळं चाललेलं आहे. म्हणून
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.